मरणात नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुले पाटील यांनी त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर पसरवण्यात आलेल्या खोट्या आणि बदनामीकारक विरोधात पोलिसात फिर्याद दाखल केले त्यांच्या फिर्यादीवरून काही राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी संगणमताने इंस्टाग्राम फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर त्यांच्याविषयी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी गंभीर पण खोटे आरोप करणारी ऑडिओ व्हिडिओ रील व्हायरल केली या रीलमध्ये महिलांवर देखील गंभीर व निराधार आरोप करण्यात आल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद आहे कारण जुले पाटील यांनी सांगितले की आम्हाला बदनाम करण्याच्या हेतूने कोणतेही पुरावे नसताना ही, ही मोहीम राबवली गेली निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आमची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत व्हॉट्सअप ग्रुप झालेला आहे तयार केलेला आहे कोणीतरी फक्त माझ्यासाठीच केलाय तो त्याला बाकी दुसरं काही नाही आपला अंबरनाथ आणि तो तयार केलेला आहे दीपक बाबुराव पवार एक लुखा सडक छाप माणूस त्याने हा ग्रुप तयार केलाय आणि माझ्याबद्दल अक्षरबाई मजकूर त्याच्यामध्ये टाकलेला आहे उदाहरणार्थ नोटांच्या बद्दल काही लिहिलेलं आहे दुसरी गोष्ट गोव्याला मी काहीतरी जमीन घोटाळा केलाय असं म्हटलेलं आहे तर मी त्याच्याबद्दल अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि तो गुन्हा दाखल झालेला आहे विशेष महत्वाचं असं की गोव्याला गेल्या चार पाच वर्षात मी कधीच गेलो नाही गोव्याला माझी एक इंचही जागा नाही मी कधी गोव्याला जागा घेतली नाही आणि असं असताना माझ्याबद्दल बदनामीकारक मजबूर त्यांनी टाकलेला आहे तर त्याच्याबद्दल मी तक्रार दिलेली आहे कायदेशीर मी त्याच्यावर कारवाई करणार आहे कारण की बिहा बैर और संगत बिहा बैर और संगत हमेशा अपने बरोबरी वालों से करना चाहिए अशा लोख्या लोकांबद्दल मी त्याच्याशी वैरत्व घेणं माझ्या सारख्याला शोभत नाही परंतु त्यांनी माझ्याबद्दल केलं आणखी कोणाबद्दल करू नये म्हणून त्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केलेला आहे